Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. मागील वर्षभरापासून मनोज जरांगे पाटील यांचे मराठा समाजाला आरक्षण मिळावे म्हणून आंदोलन सुरू आहे. दोन दिवसांपूर्वी जरांगे पाटील यांच्या उपोषणाच्या स्थळी म्हणजेच अंतरवाली सराटी आणि त्यांचे राहते गाव मातुरी या ठिकाणी ड्रोनद्वारे पाहणी केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांच्या जीवाला धोका असल्याचा आरोप मराठा बांधवांकडून करण्यात आला आहे. सरकारने लवकरात लवकर जरांगे यांना झेड प्लस सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी करत आज छत्रपती संभाजीनगर शहरातील केब्रिज चौक येथे मराठा बांधवांकडून रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. शासन धान खरेदी आदेशानुसार खरेदी केलेल्या धानाची दोन महिन्याची भरडाई करण्याबाबत निर्देश देण्यात आले आहे. परंतु भंडारा जिल्ह्यातील मिलर्स असोसिएशनने पुकारलेल्या संपामुळे दोन महिन्यांच्या आत धानाची उचल झालेली नाही. त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मधील येणारी घट पणन महासंघ व शासनाकडून मंजूर करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. विशेष म्हणजे खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मध्ये शेतकऱ्यांकडून सतरा टक्के ओलावा असलेली धान खरेदी केलेला असून सदर धान साठा मागील सात ते आठ महिन्यापासून संबंधित धान खरेदी केंद्रावर भरडाईविना शिल्लक पडलेला होता. परिणामी सदरचा धान साठ्यात चार ते पाच किलो प्रति क्विंटल घट येण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे दोन महिन्यात धान साठा उचल करण्याची जबाबदारी पणन महासंघ शासनाची असून खरीप पणन हंगाम दोन हजार तेवीस चोवीस मधील धान खरेदी अंतर्गत संभाव्य येणारी संपूर्ण नैसर्गिक घट शासनाने मंजूर करावी अशी मागणी भंडारा जिल्हा धान खरेदी केंद्र चालकाच्या वतीने तुमसरचे शिवसेना विभाग प्रमुख अमित मेश्राम यांनी Maharashtra State Cooperative Federation Limited प्रधान कार्यालय मुंबईचे सरव्यवस्थापक यांच्यासह शासनाकडे केली आहे.
शासकीय आधारभूत धान खरेदी केंद्र पण पणन हंगाम तेवीस चोवीस अंतर्गत भंडारा जिल्ह्यात मोठ्या पद्धतीने धान खरेदी करण्यात आले शेतकऱ्यांकडून आणि शासनाने जे एक टक्का घट देण्याऐवजी अर्धा टक्के केलेली आहे, त्याच्यामुळे पण केंद्रांचे नुकसान झालेलं आहे. आणि या संदर्भात एक सप्टेंबर एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी मंत्रालय सह्याद्री अतिथीगृहामध्ये अन्न पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या नेतृत्वात मीटिंग झालेली होती. त्याच्यात दालनामध्ये मीटिंग होऊन आता इतके महिने होत आलेले आहेत, सात महिने झालेले आहेत, सात आठ नऊ महिने होऊन राहिले, परंतु अद्यापही शासनाने त्या पद्धतीने गंभीर स्वरूपात दखल घेतली नाही. दोन महिने धान उठण्याऐवजी कमीत कमी आज आठ सात आठ महिने होऊन राहिले, धान अद्यापही उठले नाही, डी ओ अजूनही लागणे चालूच आहेत. तर कुठेतरी पर कट्ट्यामागे तीन किलो क्विंटलची अशी तीन किलोची अशी घट आलेली आहे. शासनाने याची गंभीर स्वरूपात दखल घेऊन ज्या तातडीने पूर्व विदर्भात धान खरेदी केंद्र चालकांच्या मिटिंगा लावून यांची समस्या सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा ही अशी मी मागणी करतो या संदर्भात.
महाराष्ट्र शासनाच्या एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत गर्भवती माता यांना दिलेल्या आहारात चक्क मृत साप सापडल्याची घटना पलूस तालुक्यात घडली आहे. त्यामुळे पलूस परिसरातील लाभार्थी पालक व अंगणवाडी सेविकात एकच खळबळ उडाली. संबंधित अंगणवाडी सेविका यांनी वरिष्ठ अधिकारी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या राज्य उपाध्यक्ष आनंदी भोसले यांच्याशी संपर्क साधला व ही बाब निदर्शनास आणून दिली व पोषण आहार वाटप केलेल्या लाभार्थ्यांशी संपर्क साधून सदर आहार परत जमा करून घेण्यात आला व पलूस परिसरात अंगणवाडी सेविकांनी मीटिंग घेऊन सदर आहार न वाटण्याचा निर्णय घेतला आहे. अमरावतीच्या वडाळी परिसरात घोरपडीची राजरोस विक्री होत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दरम्यान वडाळी येथील पारधी बेड्यावर विक्रीसाठी काही घोरपडी आणल्या गेल्याची माहिती वन विभागाला मिळाली होती. ही माहिती मिळताच ही विक्री रोखण्यासाठी गेलेल्या वन विभाग व पोलिसांच्या पथकावर येथील समूहाकडून प्राणघातक हल्ला करण्यात आला. यात वन विभागाचे दोन मजूर जखमी झाले असून पोलीस पथकाने हल्ला परतवून लावत चार घोरपडी जप्त केले आहे. हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या व हिंदूंचा कायम तिरस्कार करणाऱ्या राहुल गांधी यांना आषाढी वारीत येण्याचं निमंत्रण द्यायचा मौलाना शरद पवार यांना कुणी दिला असा बोचऱ्या शब्दात टीका करत आचार्य तुषार भोसले यांनी महाविकास आघाडीसह राहुल गांधी आणि शरद पवार यांच्यावर निशाणा साधला आहे. शरद पवारांच्या गावातून तुकोबाची पालखी शेकडो वर्षांपासून जाते, पण शरद पवारांचे त्यांच्या चौऱ्याऐंशी वर्षाच्या आयुष्यात पायी कधी वारीकडे वळाले नाही व ते कोणत्या तोंडाने राहुल गांधी यांना निमंत्रण देत आहेत असा सवालही तुषार भोसले यांनी केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने राज्य सरकारसाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात मनसेचे नेते प्रकाश महाजन यांनी एक मागणी केली आहे. राज्य सरकारने दोन बायका व दोन पेक्षा जास्त अपत्य असणाऱ्या महिलांना, विशेषतः मुस्लिम महिलांना या योजनेचा फायदा देऊ नये अशी मागणी प्रकाश महाजन यांनी केली आहे. प्रकाश महाजन यांच्या या मागणीमुळे वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता राज्य सरकार काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
लोकसभा निवडणुकीत राज्यात पराभवाचा झटका बसल्यानंतर महायुतीमधील सर्वच पक्षांनी निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांनी उमेदवारींची चाचपणी, बैठका व मेळावे सुरू केले आहे. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीच्या प्रमुख नेत्यांची आणि आमदारांची बैठक काल मुंबई येथे पार पडली. विधानसभा निवडणुकीचे जागा वाटप लवकरच होणार आहे. या बैठकीत राष्ट्रवादी जवळपास पंच्याऐंशी जागांवर निवडणूक लढवणार असल्याचा दावा अजित पवार यांच्याकडून करण्यात आल्याचे समजत आहे. पावसाळ्याच्या तोंडावर पुण्यात झिका आजाराचा शिरकाव झाला आहे. पुण्यातील एका शेहेचाळीस वर्षीय डॉक्टर आणि त्यांच्या तेरा वर्षीय मुलीमध्ये झिका आजाराचे लक्षण आढळले आहे. त्यामुळे पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना देखील खबरदारी घ्यावी. तसेच हवामान बदलामुळे डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया यांच्याबरोबर इतर साथीच्या रोगांचा प्रादुर्भाव वाढल्याने तत्काळ महापालिका रुग्णालयात उपचार घ्यावेत असे आवाहन पालिकेच्या वैद्यकीय विभागाकडून करण्यात आलं आहे. काही दिवसांपूर्वी वसईत एका प्रियकराने लोखंडी पानाने आपल्या प्रेयसीला ठार मारल्याची घटना ताजी असतानाच विरारमध्येही असाच एक प्रकार उघडकीस आला आहे. पण नशीब बलवत्तर असल्याने या घटनेतील महिला सुदैवाने बचावली आहे. विरार रेल्वे स्थानकाच्या परिसरात एका व्यक्तीने आपल्या पत्नीवर जीवघेणी हल्ला केल्याची माहिती समोर आली आहे. शिव शर्मा आणि वीरशिला शर्मा असे या दाम्पत्याचे नाव आहे. या दोघांमधील कौटुंबिक वादातून हा प्रकार घडल्याचे समजते. मात्र विरार बस स्थानकात घडलेल्या या प्रकारामुळे एकच खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रातील पावसासंदर्भात एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आज पुणे आणि नाशिक जिल्ह्याला हवामान खात्याने पावसाचा ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. यासह पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि साताऱ्याला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. इतकंच नाही तर नंदुरबार, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती आणि चंद्रपूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.